मुग्धा सचिन खडू बेन्शे कर्जत साईड उजवी दोन मधल्या अकरा हजार भगवान फक्त शे उजवी दोन मधल्या अकरा हजार तुकारम करणूक पांझिअल आपण या ठिकाणी आलो आपला स्वागत आहे धन्यवाद हा सुदर्शन ड्रायव्हर बाजीराव सरकार यांच्या गाडीवर चला सुदर्शन ड्रायव्हर बाजीराव सरकार कोशन यांच्या गाडीवर चला बघा आमच्याकडे तिसरा बिंजोरला नाव आलंय राज जेवण सोनावले पिंपल आणि अजय शेठ बागूल पुलाची वडी साईड उजवी दोन बादल्या पंधरा हजार वर खमट बिंजोर आहेत यांना च्या मैदानात पाहिजे लवकरात लवकर जोड द्या भिंजोड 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 गाडी आली पाहिज्या ना आत्ता आलेला शेराती मध्ये डावी साईड जे गुलाल पंच डावी साईडला गुलाल द्या रोशन खडे उकरू लाभून या ठिकाणी आले असतील आपलं स्वागत आहे धन्यवाद